आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मनसेच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी राजेंद्र निकम यांची निवड करण्यात आली. मनसेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने व कोल्हापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख जयराजदादा लांडगे यांच्या आदेशाने मनसेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष गजानन जाधव यांना व सहकार सेनेचे राज्य उपाध्यक्ष पुंडलिकभाऊ जाधव यांनी सदर निवडीचे पत्र दिले. पत्र देतेवेळी मनसेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष गजानन जाधव म्हणाले की राजेंद्र निकम यांनी दोन हजार सहा पासून राजसाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी मनसेमध्ये प्रवेश करून गेली अनेक वर्ष प्रामाणिकपणे मनसे पक्षाचं कार्य केले व मनसेचे शहर प्रमुख असताना माननीय राजसाहेब ठाकरे यांनी इचलकरंजी शहरामध्ये जाहीर सभा घेतली. तसेच पक्षाचे शहर कार्यालय व वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश व जनतेची अनेक कामे पक्षाच्या माध्यमातून करून जनतेला न्याय मिळवून दिल्याबद्दल त्यांना पावती म्हणून आज त्यांना मनसे पक्षाच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करून पोच पावती देण्यात आली. तसेच पुंडलिकराव जाधव यांनी प्रमुख पदाधिकारी यांना मार्गदर्शन करतेवेळी इचलकरंजी विधानसभा व शहरातील सर्वच पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी यांनी संघटित होऊन जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, स्वप्न साकार करण्यासाठी व इचलकरंजी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा या निवडणुका ताकदीने मैदानमध्ये उतरून लढवण्याचा सल्ला प्रमुख पदाधिकारी यांना दिला. तसेच राजेंद्र निकम यांची मनसेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस आशीर्वाद दिले. निवडीचे पत्र देतेवेळी मनसेचे सर्वच पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.